विजय असो विजय असो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा विजय असो शरद पवार साहेबांचा विजय असो शरद पवार साहेबांचा हा जिल्हाधिकारी कार्यालयात तुम्ही आले जिल्हाधिकारी साहेबांना तुम्ही निवेदन दिले काय विषय विषय असा आहे की या वर्षी अतिवृष्टी झाली आहे पाऊस खूप पडला शेतकरी वारंवार कोणत्या न कोणत्या अडचणीत कायमस्वरूपी येत असतो कधीतरी पाऊस नसतो कोरडा दुष्काळ जाहीर करावा लागतो त्याच्यासाठी परेशान असतो यावर्षी किंबहुना बऱ्याच वर्षानंतर यावर्षी चांगल्यापैकी पाऊस पडला पण थोडा पडला तर तो जरा जास्तीचाच पडला हा जास्तीचा पाऊस पडल्यामुळे या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शेतकऱ्याचं आतोनात नुकसान झालेलं आहे की अनेक शेती आपण म्हणतो की जे पाणी जास्त शेतात तुंबल्यामुळे ते जमिनीत चिबाडल्यात तिथे सगळ्या कपाशी तूर मका असे अनेक जे पिकं कर शेतकऱ्यांनी घेतले त्याच्यामध्ये सगळं पाणी शेतीमध्ये तुंबल्यामुळं इथं मोठं नुकसान झालं आहे आणि आता त्या त्याला काही पीक येत नाही म्हणून या ठिकाणी आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबाला निवेदन दिलं की या ठिकाणी अतिवृष्टी झाल्यामुळे ओला दुष्काळ तुम्ही जाहीर केला पाहिजे आणि या ठिकाणी शेतकऱ्याला जे नुकसान झालं ज्याचं उत्पादन शेतकऱ्याला शेतकरी करू शकला नाही जे काही बी बिया भ्या बियाणे औषधे टाकलीत कर्जवाजारी झाला तर याच्यामुळे या ठिकाणी पन्नास हजार रुपये हेक्टरी शेतकऱ्याला अनुदान या ठिकाणी सरसगट शेतकऱ्याला शासनाने दिलं पाहिजे या अशा अनेक मागण्या आमच्या या ठिकाणी होत्या त्या संदर्भात आम्ही आता जिल्हाधिकारी साहेबांना भेटून निवेदन दिलं आणि त्यांना विनंती केली की शासनाच्या कानावर तुम्ही सगळं कळवा आणि अशा पद्धतीने या ठिकाणी निर्णय घ्या शासनाकडून या, या ठिकाणी अशा पद्धतीने शेतकऱ्याला चांगली मदत निश्चितपणे झाली पाहिजे तालुक्यात जास्त पाऊस पडला नाही त्याच्यासाठी हा दुसरा एक गोष्ट ज्या ज्या ठिकाणी जिल्ह्यात जास्त पाऊस पडला आहे ना त्याची यादीसुद्धा आम्ही दिली आणि त्या त्या ठिकाणी तात्काळ यांनी पंचनामे केले पाहिजे शेतीवरती तलाटी गेले पाहिजेत अधिकारी गेले पाहिजेत तहसीलदार गेले पाहिजेत तर अद्यापर्यंत कुठेही हे फिरकत नाही आणि त्यांनी पंचनामेसुद्धा केले नाही आहेत तर त्याच्यामुळे ते पण तात्काळ पंचनामे केले पाहिजे असं पाहिजे काही ठिकाणी म्हणजे अतिवृष्टी झालीच हे कुठंतरी तुरळक असं असेल की जिथं प्रमाण पावसाचं कमी आहे असा काही भाग आहे परंतु नव्वद टक्के ऐंशी टक्के भागामध्ये जास्तीचा पाऊस झालेला आहे या संदर्भात पंधरा तारखेला राज्यव्यापी आणि या, या संदर्भामध्ये आम्ही पंधरा तारखेला राज्यस्तरीय ना, नाशिकला मोठा मोर्चा आम्ही काढतोय की सरकारने या शेतकऱ्याच्या प्रश्नाकडे लक्ष वेधलं पाहिजे त्याचबरोबर जी मोठी मागणीसुद्धा आमची तिथं आहे होईल ती आता आजही जुनी आहेच आहे की सरसगट संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्याची केली पाहिजे असे अनेक विषय शेतकऱ्याचे आहे आणि या बळीराजासाठीच आमचा संघर्ष या ठिकाणी पक्षाच्या वतीने सुरू आहे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी आम्ही हे नाशिकचंही आंदोलन मोठ्या प्रमाणात आता होणार आहे आणि त्याच धर्तीवरती जिल्हा अधिकारी कार्यालयसुद्धा आम्ही आज त्याच पदाचं निवेदन या ठिकाणी दिलं आहे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आमचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित आहेत